पुढे भेट झालेली आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्या ते त्यांच्या प्रचार मिरवणुकीमध्ये मी होतोच फॉर्म भरताना सुद्धा होतो परंतु आता एक उमेदवाराचा जे एक थोडस अशी एक प्रथा आहे की काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना कार्यालयामध्ये जाऊन भेटी देणं त्याप्रमाणे ते आलेले होते आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत जिल्हा शहर शहराध्यक्ष महिला युवा वगैरे सगळे मागास जे आमचे जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत ते सगळे लोक होते युवक वगैरे आणि कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रचाराचा वेग आता वाढेल पण आपण प्रचारात सहभागी कुठे आता आता मी चाललो येवल्या मध्ये मीटिंगच आहे माझी भारतीय आता मी काय तो आता हे यांच्याबरोबर का प्रत्येक ठिकाणी मी नाही जाऊ शकणार ना काय नाही आमचे कार्यकर्ते जिथे बोलव तिथे जाणार मी भुजबी साहेब शरद पवारांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे नरेंद्र मोदींच्या विचारधारेशी जोडून घेणं अवघड आहे आणि येत्या काळात प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल अशा पद्धतीचं वक्तव्य देखील सकारात्मक आहेत असं शरद पवार मी त्यांचं खरोखर म्हणजे काय वक्तव्य आहे ते मी काय स्वतः ऐकलेलं नाही पण त्यांना असं वाटत असावं की वेगळं काहीतरी म्हणजे आता नाहीतरी त्याने ती इंडिया किंवा काही इंडिया एक फ्रंट उघडलेली आहेच का आता त्या संदर्भामध्ये मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत नाही प्रत्येक प्रादेशिक पक्षाचे जे नेते आहेत बंगाल असेल का ओडिसा असेल का इतर काय असेल ते आपापल्या शक्तीवर ताकदीवर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे सरकार बनवलेले आहे पण साहेबांची जे आहे त्यांचा अनुभव मोठा आहे पवार साहेबांचा आणि संपूर्ण देशामध्ये दे काय चालतं ते अनेक नेत्यांशी बोलत असतात त्याच्यामुळे काय त्यांनी चर्च वक्तव्य केलं असेल त्यांच्या स्वतःच्या पक्षाबद्दल तर ते संकेत देत नसते म्हणून ते काय म्हणाले काय नक्की काय आणि ते म्हणतात त्यावेळेला काय अर्थ त्याचा काढायचा तो प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं काढत असतो आदित्य आदित्य ठाकरे यांनी असं म्हटलंय की मनसेने भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि गुजराती म्हणजे मराठी लोकांना विरोध करणारे या मुंबईमध्ये मनसेचा पाठिंबा चालेल आता मी आदित्य ठाकरे काय म्हणत त्याच्यावर मी काय कॉमेंट करणार कोण काय काय बोलतो तुम्ही साहेबांबद्दल जे ते जनरल असो राजकीय चित्र काहीतरी वेगळं होणार असा प्रकारचं होतं म्हणून त्याच्यावर बोल बाकी प्रत्येक जण जे आहे हे तुरा अजून थोडे दिवस सुरू येणार हा एक जण बोलणार ते खरे आता बरं झालं बारामतीची निवडणूक संपल्यामुळे <laughs> मला स्वतःला आनंद आहे की निवडणूक संपली ती बारामती त्याच्यामुळे <laughs> ते जे चाललं होतं बरेच दिवस आता नक्की थांबेल कलगीतोरा <laughs> म्हणा काय म्हणा तो पकडला गेला अशा पद्धतीच्या बातम्या माहित नाही म्हणा आता काय बातम्याच आहे ना त्या त्या बातम्यावर कोणी शिक्कामोहर्तब करायचं तर मला काय कल्पना तुम्ही काय बघितलं का तुम्ही काय पाहिलं का असेल तर तुम्ही तुमचे ते येतच आहे तुम्ही आम्हाला काय विचारत नाही तुम्ही आपल्याला काय निश्चितच साहेब म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांना सांगितलं जाईल तुम्हाला तर निश्चित त्या ठिकाणी सभा घेतील मला असं वाटतं की या अगोदर आपली उमेदवारीच फॉर्म भरणे फॉर्म भरायची तीन तारीख होती आणि दोन तारखेला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि फक्त एक दिवसामध्ये काय करणार आणि म्हणून त्याच्या अगोदर आपल्यालाही माहित नव्हतं का कोणाची उमेदवारी जाहीर होती एखाद्या उमेदवाराला सगळ्याच गोष्टी बघणं जे आहे शक्य होत नाही आणि सहासा विधानसभा वॉर्ड कोण कुठे काय करत कोण कुठे काय दोन निवडणूक आपण एकमेकांसमोर लढला आहात आपण दोघंही आज आपण एकत्र आहात मला पण असं कळलं की चारशे कंटेनर जे आहेत तिकडे पडलेले आहे कळत नाही सरकार काय ठीक आहे आता परंतु ते सरकार पावलं उचलायला पाहत आहे पण कुठेतरी हे सरकारी अधिकारी जे आहे ते कुठेतरी एखादी गोष्ट अशी करतात की त्याचा परिणाम उलटाच होतो आहे आता कारखान होते एक तर उष्णता एवढी तो कांदा पर खराब झाला तर केवढ्याला पडायचा हे सगळं त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे आणि मला असं वाटतं की भारतीय ताई वगैरे जे आहेत ते त्या संदर्भात बोलतील वरती पियुष गोयल जे आहेत ते मुंबईतच आहेत वर्तमानपत्रामध्ये या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत मला काही कळत नाही ना अनेक वेळेला जे आहे एक काम करतात एक काम सोडतात बरं आचारसंहिता असल्यामुळे मंत्री सुद्धा त्याच्यामध्ये जास्त बोलू शकत अडचण असेल पण मला असं वाटतं की आता तुम्ही ज्या पद्धतीने त्याला उजाळा दिलेला आहे सुटेल आज प्रश्न हा शंभर टक्के शंभर टक्के राष्ट्रवादीचे आहे ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीनं उभे राहील काय आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता आम्ही त्या जिल्ह्यातले दोन्ही तिन्ही जे आहेत खासदार निश्चितपणे पाठवणार तू प्रश्न त्यांच्यासाठी आहे धन्यवाद तू सगळेच प्रश्न आम्हाला विचारत असत अरे गोडचे काय आम्ही काही एकत आहे